हॅलो, माझं नाव प्रेरणा प्रदीप सैतवडेकर. मी तिलकनगरवरून बोलते. मी काल Mini LDP attend केला होता शिंदे सरांचा. LDP 28चा बॅच होता कालचा. मला बरेच काय शिकायला भेटलेला आणि मला खूप आवडलेलं शिंदे सरांचं. मला शिंदे सरांचं खूप दिवसपासून ऐकायचं होतं, कारण मी त्यांच्या बिझनेस प्लॅनचा मी बॅच अटेंड केलेला आहे आणि मी त्यांच्या बरेच यूट्यूबमध्ये ऐकलेलं आहे. मग तरी पण असं वाटतं की नाही, समोरून समोर शिंदे सरांचं ऐकायचं आहे म्हणून काल मला ते संधी भेटली. ते संधीमध्ये मला खूप काही शिकायला भेटलेला आणि सरांचा ते म्हणजे एक एक जे वर्ड्स होतं ते खूप लागत होता मनात आणि खूप पॉईंट टू पॉईंट बोलत होते आणि म्हणजे रिअल लाईफमध्ये पण आपल्याला ते खूप काय शिकायला भेटणार त्याच्यामधून. मला तर काल त्यांनी जे जे लाईफमध्ये एक्सेप्ट करायला शिका ते बोलले, ते मला खूप म्हणजे मनापासून असं वाटत होतं की आपण कुठे काय ते करत नाही आहे. कोणी काय बोललं तर लगेच आपल्याला राग करतो, त्यांच्यावर चिडतो, मग आपण एक्सेप्ट करायला शिकत नाही आहे. ते कालपासून मी विचार केला आहे की म्हणजे मनापासून विचार केला आहे की आपण खूप सुधारा आणायचं आहे. आपण खूप स्वतःवरती चेंज केलं तर आपण पर्सनल लाईफ आणि आपला बिझनेस लाईफ त्या दोन्हीमध्ये पण आपण खूप चेंजेस करू शकतो. आणि टार्गेट, सोल्युशन हे सगळं सरांनी खूप म्हणजे सुंदर पद्धती, सुंदर सुंदर वर्डिंगमध्ये सगळं समजून सांगितलं. म्हणजे कसं माणसांना रिअल लाईफमध्ये पण खूप गरजेचं आहे सगळं वस्तू. आणि मी तर बोलेन सगळ्यांना की शिंदे सरांचा क्लास अटेंड केल्यानंतर सगळ्यांच्या लाईफ खूप चेंज होणार, खूप चेंज व्हायलाच पाहिजे, कारण की सर एवढं मोटिवेट करतात आणि एवढा सुंदर याच्यामध्ये. आणि मला ड्रॉइंग करायला सांगितलेलं सरांनी. मला तर एवढा म्हणजे लिटरली 25-30 वर्षाच्या गॅपनंतर ड्रॉइंग करायला सांगितलं. मला वाटतं की काय ड्रॉइंग करू, मला काय समजत नव्हतं. म्हणजे सरांनी डोळे बंद करून विचार करायला सांगितलं, मला डोळे बंद केलं तर लगेच मला आंबे, फुलं, हे ते सगळं दिसले. तरी पण मी ड्रॉइंग केलं. सरांनी मला जे येतो ते करा, तुम्ही विचार करू नका हे कसं करू काय करू म्हणून, करा म्हणून मी केलं. आणि म्हणजे घरी गेल्यानंतर मी दाखवलं मुलीला की हे बघ, मी म्हणजे काल ड्रॉइंग केला. ती बोलते, मम्मी तू एवढं चांगलं मँगो काढलंस, मला नाही वाटत होतं तू एवढं चांगलं मँगो काढलंस. मी म्हटलं मुली काय बोलणार, हे बघ एवढं तर 45 इयर्स झाले आता मँगो काढते असं बोलणार, असं मला विचार, असं मला मनात वाटत होता. मग तिने असं नाही सांगितलं, तिने म्हटलं मम्मी तुम्ही मँगो काढलं, फ्लावर काढलं, सन काढलं, खूप चांगलं काढलं आहे. मला मनापासून एवढं वाटतं होतं की हे काय बोलणार की हे बघ याला एवढ्या दिवसात झाले कधी पण येत नाही आहे. तरी पण नाही, तिने पण मला खूप सुंदर पद्धतीने सांगितलं मम्मी खूप छान. आणि मला सरांचा खूप काल क्लास आवडलेला आणि त्यांचे टार्गेट, त्यांचे हे सोल्युशन आणि मेन म्हणजे सरांनी जे सांगितलं की तुम्ही सुखाचे दिवस लवकर हे करतात आणि दुःखाचे दिवस पकडून ठेवतात. सर बोलले ते बरोबर आहे. आपण सुखाचे दिवस सोडायला नाही पाहिजे, म्हणजे ॲटलिस्ट त्याला अनुभव करायला पाहिजे आणि दुःखाचे दिवस एका सेकंडमध्ये विसरून जायला पाहिजे. मी सगळ्यांना विनंती करेन की ज्यांनी ज्यांनी सुरेश शिंदे सरांचा क्लास अटेंड नाही केला आहे ते अटेंड करा, मग तुम्हाला पण खूप फरक पडणार तुमच्या लाईफमध्ये. Thank you. We are more family.